आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माते की जय. नवरात्री उत्सवाला आज सुरुवात झालेली आहे. सार्वजनिक नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून सर्व सार्वजनिक मंडळांना एकत्रित करण्याचा व संपर्क ठेवण्याचा आणि शांततेत सुव्यवस्थेत या उत्सव साजरा झाला पाहिजे या भूमिकेने या मध्यवर्ती मंडळाच्या कार्यालयात आज आई तुळजाभवानी प्रतिमेचे पूजन या ठिकाणी माननीय उत्सव अध्यक्ष लोकेश नंदाल यांच्या हस्ते आणि सेक्रेटरी मुनक्याल साहेब, आमचे बोड्डू साहेब, अमर मॅकल साहेब, त्याचबरोबर इतर सर्व अंगद जाधव साहेब, आमचे विठ्ठल कुराडकर आणि सलीम शेख, भारत आडनाव भारत येमूल यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी स्थापना झालेली आहे.
भारत
पूर्व विभाग मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाच्या माध्यमातून काल महत्त्वाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये पूर्ण 9 दिवस वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी उपक्रम राबवण्याचा या ठिकाणी ठरविण्यात आलेलं आहे. प्रामुख्याने पहिला उपक्रम आहे की सोलापूर शहरामध्ये जे 10 नंतर सर्व परमिट धंदे बंद करतात, परंतु अवैध धंदे, गाड्या, चायनीज गाड्या हे थांबलेले असतात. या बाबतीमध्ये पोलीस आयुक्तांना भेटणार आहोत आणि उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांना भेटणार आहोत. आणि याहून महत्त्वाचं, सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून जे आम्हाला मागणी केलेली आहे या अडचणी, त्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही आयुक्त मॅडमना भेटणार आहोत. आणि त्याचबरोबर तुळजापूरच्या रस्त्यावर साफसफाई करण्यासाठी सोलापूर जिल्हाधिकारी आणि उस्मानाबाद जिल्हाधिकारी यांनासुद्धा आम्ही भेटणार आहोत. आणि त्याचबरोबर ढंका कार्यक्रम असतो घटस्थापनेच्या मंगळवारी, पहिला मंगळवारी आम्ही आराधी माता भगिनींना त्यांना आम्ही फळ वाटप करणार आहोत, फलाहार वाटप करणार आहोत. आणि शेवटच्या दिवशी शिलंगणा दिवशी आपण पूजा या ठिकाणी समाप्त करणार आहोत. आणि दसरा झाल्यानंतर जो कोजागिरी पौर्णिमा राहतो, कोजागिरी पौर्णिमेला या ठिकाणी सोन्या लुटण्याच्या कार्यक्रमाने हा दसरा उत्सव समारोप करण्यात येणार आहे. अशा प्रकारे पूर्ण कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व नागरिक बंधू भगिनींनी आणि सर्वांनी सहभाग नोंदवावा आणि आमच्या पूर्व मध्यवर्ती नवरात्र मंडळाच्या पदाधिकारी सेवा आपण स्वीकारावं अशी या ठिकाणी आईचं तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा आई राजा उदे, सदानंदीचा उदे उदे. आणि नवरात्राच्या सर्व सोलापूरकर भावी भक्तांना, देवी माता भगिनींना सर्वांना शुभेच्छा, शुभेच्छा. नमस्कार.